तून प्रियंकाताई जाधव म्हणजे आदरणीय श्रीकांत बाबा जाधव यांच्या घरचे उभा राहिलेले आहेत. खरं तर मी इथं काही वेगळं भाषण अजिबात करणार नाही, कारण जिल्हा परिषदेच्या मार्फत, पंचायत समितीच्या मार्फत किंवा गाव लेवलला काय काम करायचं आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे मी वेगळं काही सांगायची गरज नाही, कारण ह्या गावात काम करत असताना अण्णा असू द्या, दादा असू द्या, यांच्यापेक्षा जास्त आबांनी इथं काम केलेलं आहे आणि ह्या गावानं वेळोवेळी आबावरती नितांत प्रेम केलेलं आहे. आणि मला फक्त एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की ही जी निवडणूक आहे ती खूप महत्त्वाची आहे, म्हणजे आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण आबांच्या जाण्यानंतर संघर्षाचा काळ म्हणजे आपण बघत असताना संघर्ष फक्त एकट्या भालक्या कुटुंबाला भोगावं लागलेलं नाही, त्यासोबत आपल्या गावाची तितकीच म्हणजे अवस्था झालेली होती. कारण आबांनी काम करत असताना, दोन तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना आपल्या गावावरती अतिशय प्रेम करून गावगाड्यातल्या घरापर्यंत कुठल्याही माणसाला कसली कधीच अडचण येऊ दिली नाही. आणि आपण बघतोय तालुक्यात वावरत असताना, महाराष्ट्रभर कुठेतरी फिरत असताना फक्त सरकुलीच आहे म्हणलं तरी आपली कामं होत होती. ही वस्तुस्थिती आहे. कारण आबाच्या नावावर फक्त माझ्यासोबत असणारेच नाही तर गाव लेवलला आपल्याला विरोध करणाऱ्या व्यक्तीची सुद्धा कामं झालेली आहे. ती ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे. केवळ फक्त भारत भालकेच्या गावचं आहे म्हणलं तरी लोक समोरून सांगत होते की तुझं ही काम ओके झाले म्हणून. का सांगत होते तर आबांनी नितांत प्रेम गावावर केलं होतं. कोण कुठल्या पार्टीचा आहे, कोण माझ्या विरोधात काम केलेलं आहे किंवा कोण कुठल्या गटाचा तटाचा कधीच बघितलं नाही. गाव लेवलला काम करत असताना मतदारसंघात गाव नसताना देखील नितांत प्रेम करून या गावातील कामं करण्याची जबाबदारी म्हणजे आपलं गाव आपलं घर म्हणून आबांनी पार पाडलेली आहे. आणि आता आबांच्या जाण्यानंतर मला म्हणजे मी गावाच्या ऋणातनं कधीच मुक्त होऊ शकत नाही, कारण माझ्या संघर्षाच्या काळात सगळ्यात जास्त माझ्या मागं कोण असेल तर ही गाव आहे. आणि आपण सगळ्यांनी संघर्ष करून नगरपालिकेमध्ये आपली सत्ता मिळवून आणली, त्यात गावाचा सिंहाचा वाटा आहे. आता आपल्याला सगळ्याला माहिती आहे की सत्तेत नसल्यावर काय हाल होते, त्याच्यामुळं आपल्या घरातली माणसं, अण्णा असू द्या, श्रीकांत बाबा असू द्या, ही आपली माणसं आहे. ती का आपली ती तुम्हाला सांगते. आबाच्या तीन टर्मच्या आमदारकी असू द्या, दादाच्या दोन टर्मच्या निवडणुका असू द्या, माझी नगरपालिकेची निवडणूक असू द्या, ह्या वरच्या भागानं म्हणजे शिदवाडी असू द्या, चिचुंबा असू द्या, एकलासपूर असू द्या, या सगळ्या गावांनी आपल्याला कायम लीड द्यायची भूमिका बजावलेली आहे. म्हणजे नितांत प्रेम आबावर असू द्या, भगीरथ दादावर असू द्या, ह्या गावानं कायम आपल्याला लीड द्यायचं काम केलेलं आहे. आणि आज आपली जबाबदारी ह्यांच्यासाठी, अण्णाला तर तुम्ही मतदान करणारच आहे, मला माहित आहे, विश्वास आहे माझा, पण अण्णापेक्षा जास्त मतदान श्रीकांत बाबाला झालं पाहिजे.
मागच्या वेळच्या jilhaparishad panchayat समितीला सामोरं जात असताना ह्या गावातनं कुठंतरी आपल्या जवळचा, शेजारचा, पाजारचा म्हणून थोडं दयामाया दाखवली आपण, पण त्या व्यक्तीनं माझ्या म्हणजे भगीरथ दादांच्या दोन निवडणुका असू द्या किंवा माझी नगरपालिकेची निवडणूक असू द्या, माझं दादांचं किंवा आबांचं काही तर असेल तर थोडंफार, पण माझं काय होतं सांगा बरं. माझ्यावर अतिशय खालच्या पातळीला जाऊन समोरच्या दोन्ही उमेदवारांनी टीका केलेली आहे, त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची आहे तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट मला एवढी आवर्जून सांगायची आहे की आपण मागच्या पंचायत समितीच्या निवडणुकीला त्यांनी येऊन आपल्या गावात मी तुमचा आहे, जवळचा आहे, हातापाया पडले, आव करतो ताव करतो म्हणून सांगितलं, शंभर टक्के खरं आहे, तुम्ही मतदान बी केले, पण त्या माणसानं आपल्या आबावर खालच्या पातळीची टीका केली. गावाला मी आवर्जून सांगते, हात जोडून विनंती करते की हयात नसलेल्या आपल्या आबावरती खालच्या पातळीला जाऊन टीका केलेली आहे. आबाची मान किंवा आबाचं नाव जर खाली जाऊ द्यायचं नसेल तर गावाने एक पण मत जाऊ द्यायचं नाही. अण्णापेक्षा जास्त मत श्रीकांत बाबाला पडली पाहिजे ती, नाहीतर बघा माझी मान जर खाली जाणार असेल तर ती मला चालणार नाही. मी हात जोडते तुमच्या पुढं. आज दादा इथं नाही तर काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, पण मी हात जोडते तुम्हाला. माझ्या पाठीमागे जेवढ्या प्रमाणे भक्कमपणे उभा राहिला होता त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं तुम्ही पळायचं आहे. मी तुम्हाला आव्हान करते की आपल्या आबा हयात नसलेल्या आबावरती खालच्या पातळीवर टीका केली आणि त्या माणसाला भारत नानावर काय प्रेम करतोय गाव ही दाखवून द्यायची ही निवडणूक आहे.
आबा आबा
त्याला वजवाडीच्या खाली येऊ द्यायचं नाही, इकडं अजिबात फिरकू द्यायचं नाही. गावाला एकदा दाखवून द्या भारत नाना काय चीज आहे ती.
काय तिथे
त्याच्यामुळं उद्या याचं तोंड उघडलं नाही पाहिजे आणि खालच्या पातळीवर जाऊन बोलायची धाडस या माणसाने केली नाही पाहिजे, एवढं तुम्ही ध्यानात ठेवा फक्त. आणि येणाऱ्या सात तारखेला रिक्षा, दोन्ही रिक्षा आपल्याला सुसाट पळवायच्या त्या, कारण उद्या जर दगाफटका झाला, खालच्या मताचं सांगते मी, उद्या जर दगाफटका झाला तर गावाबरोबर सगळ्यात आधी आपल्या आबाचं नाव कमी होणार आहे. अण्णा असू द्या, मी असू द्या, सगळ्याची मान खाली जाणार आहे.
ना आबाने
तुम्ही प्र-, प्रत्येकानं प्रत्येकानं जातीनं लक्ष घालून घरातनं मतं बाहेर काढून गावातल्या आपल्या गावातल्या इथल्या गलीबोळातल्या असू द्या, वस्त्यावाडीवरच्या असू द्या, एक ना एक मत हक्काचं बाहेर काढायचंय.
आबा
आणि अण्णाला तर करणारच आहात, पण त्याच्यापेक्षा जास्त श्रीकांत बाबाच्या पाठीमागे उभा राहायचंय.
माझा आबा.
एवढीच मी तुम्हाला विनंती करणार आहे. कारण या भागामध्ये काम करत असताना आज पण आपण बघतोय की कुणावर कुठल्याही प्रकारचं काही जरी संकट आलं तर आपण सगळे एक होतोय. आता ही खरं तर खऱ्या अर्थानं आपल्या गावाच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सात तारखेला रिक्षा या चिन्हासमोरचं बटन दाबून दोन्ही रिक्षा करायची त्या. कुणी काय सांगितलं, कुठलंही काय असलं तर आवा कुणाच्याही भूलथापाला बळी पडू नका. ही फक्त गोड बोलायपुरती येतात आणि परत आपल्या हयात नसलेल्या आबावरती खालच्या पातळीला जाऊन टीका करतात. खऱ्या अर्थानं आबा असतं तर त्यांना दाखवलं असतं, पण आबा नाही तर म्हणून आबाच्या जागी तुमची जबाबदारी आहे ज्येष्ठ म्हणून आपलं नाव राखायची. त्याच्यामुळे येणाऱ्या सात तारखेला दोन्ही रिक्षा, अजून आवर्जून सांगते, हात जोडून विनंती करून सांगते की अण्णापेक्षा जास्त मतं बाबाला पडली पाहिजेत. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.